होटगी येथे दारू पिऊन शिवीगाळ काय करतो असे विचारल्यावर एकाला दगडाने झाली मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथे श्रीकांत राम देवकर, वय वर्ष पंचावन्न, राहणार होटगी, तालुका दक्षिण सोलापूर यांना वीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास राहत्या घराजवळ तू मला दारू पिऊन सारखे अशी शिवीगाळ का करतो असे विचारले असता श्रीकांत धाईंगडे यांनी दगडाने व लाथाबुक्क्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत श्रीकांत देवकर यांच्या डोक्यात जखम व सर्वांगास मुकामार लागल्याने त्यांना उपचारासाठी दुपारी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात भाचा विजय यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकी झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.